पाटील बारामतीला म्हणतात, काय म्हणतात की बारामतीची जी लोकसभाची सीट आहे आम्ही राष्ट्रवादीला दिली, आमच्या कार्यकर्त्यांनी संयम बाळगला. का बाळगला? कारण आम्हाला शरद पवार हे नाव संपवायचं आहे. सुनील तटकरेजी 65 वर्ष पवार साहेबांच्या जीवावर राजकीय पद भोगली आणि आपल्या घरात 6-6 पद दिली, आपल्या मुलीला पालकमंत्री केलं, मुलाला आमदार केलं, स्वतः खासदार झाले. चंद्रकांत पाटील म्हणतायत आम्हाला पवार साहेब संपवायचे आहे. तेव्हा सुनील तटकरेच्या तोंडातून शब्द नाही निघाला. चंद्रकांत पाटील हा राष्ट्रवादी पक्ष शरद पवार साहेबांच्या विचाराचा आहे, तुम्ही आमच्या कुटुंब प्रमुखाला संपवायची भाषा कसं करता? लक्षात ठेवा चंद्रकांत पाटील, तुम्ही शरद पवार साहेबांच्या विरुद्ध एक शब्दही बोलला तर तुमची जीभ हिसकावून काढेल, असं नाही बोललं. म्हणजे याचा अर्थ काय बांधवांनो, यांना पवार साहेब संपवण्यासाठी तुम्ही अमित शाह सोबत गेले, शिवसेना संपवण्यासाठी अमित शाह सोबत गेले. मी तुम्हाला हे यासाठी सांगतोय बांधवांनो, स्वराज्यात गद्दारी झाली होती, पण शिवाजी महाराजांनी आम्हाला संदेश दिलेला आहे की ह्या महाराष्ट्र, ह्या रायगड कधी गद्दाराला माफ करत नाही. आदिलशहाला पकडून दिलं शहाजीराजांना. शिवाजी महाराजांच्या डोक्यात फिट की माझ्या कुटुंबावर हल्ला झाला, माझ्या परिवारावर हल्ला झाला, स्वराज्यावर हल्ला झाला, स्वराज्याशी गद्दारी झाली, महाराष्ट्राशी गद्दारी झाली. जेव्हा शिवाजी महाराज कयासखानाचा बंदोबस्त करायला जात होते, त्यांना माहित झालं हा मुधोळचा बाजी घोरपडे आपल्या वाड्यावर आहे. रात्रभर प्रवास केला, 250 किलोमीटर घोड्यावर, सकाळी बाजी घोरपडेच्या वाड्यावर आणि समोर बाजी घोरपडे आहे. डोक्यात होतं की यांनी कुटुंबावर हल्ला केला, परिवारावर हल्ला केला, महाराष्ट्रावर हल्ला केला, स्वराज्यावर हल्ला केला, याला सोडायचं नाही. सरळ तलवार चालवली, एका ठाक्यामध्ये बाजी घोरपडे गद्दाराची मान उडवली. बांधवांनो, हाच इतिहासाची पुनरावृत्ती करायची आम्हाला. ज्यांनी मातोश्रीवर वार केला, ज्यांनी शरद पवार साहेबांवर वार केला, ज्यांनी राष्ट्रवादीवर वार केला, शिवसेनेवर वार केला, आमच्या कुटुंब प्रमुखाला दुखावलं, त्यांचा छळ केला, त्यांना संपवण्यासाठी षडयंत्र केलं. येणाऱ्या 7 तारखेला मशालीचं बटन दाबून त्यांची मान उडवायची वेळ आलेली बांधवांनो. अरे 50 खोक्यासाठी मला बरेचसे लोक म्हणते, काही मुसलमान सुनील तटकरे साहेबासोबत आहेत. बांधवांनो, मुसलमान कालही आणि आजही आणि भविष्यातही शिवाजी महाराजांसोबत होता, आहे आणि राहणार. आमची निष्ठा राग अशी आहे, आम्ही शिवरायाशी गद्दारी करू शकत नाही. निष्ठा काय असती गोगावले साहेब, तुम्हाला सांगतो. मदारी मेहतर शिवाजी महाराजांचा मुस्लिम मावळा विश्वासू मित्र. आग्र्यावर शिवाजी महाराज सुटले, सापडला मदारी मेहतर. औरंगजेबाने पकडलं, खांबाला बांधलं, 8 फुट मारलं, विचारलं, सांग मदारी शिवा कुठे गेला? मदारी म्हणतो माहित नाही. पुन्हा विचारलं, सांग मदारी शिवा कुठे गेला? मदारी म्हणतो माहित नाही. औरंगजेब म्हणतो, बघ मदारी, जीवाला मुकशील, सांग शिवा कुठे गेला? मदारी म्हणतो, अरे कोणत्या जीवाला? हा जीव तर आधी शिवाजी महाराजांनी वाहून टाकलेला आहे. लाख मेले तरी चालतील, पण त्यांचा पोशिंदा जगला पाहिजे. भरत गोगावले साहेब, बघा निष्ठा काय असते. माझ्या मातांनो, माझ्या भगिनींनो, बांधवांनो सांगा, मदारी मेहतरला एवढं सांगायचं होतं, शिवाजी महाराज कुठे गेले? सुरत गुवाहाटीला जायची गरज नव्हती. किती खोके दिले असते औरंगजेबाने? किती? 50? अरे ते आधी अमित शाह नाही, ते औरंगजेब होता. पण मदारी मेहतर म्हणतो, औरंगजेबा माझ्यासारखे लाख मदारी मेले तरी चालतील, पण गरिबांचा, कष्टकऱ्यांचा, शेतकऱ्यांचा केव्हाही शिवबा जगला पाहिजे. हे निष्ठा पाहतोय औरंगजेब घायाळ होतोय की शिवाजी महाराजांचं काय चारित्र्य असेल की मुस्लिम मावळे मरायला तयार आहे. स्वराज्यामध्ये आल्यानंतर शिवाजी महाराज स्वतः म्हणतात, मदारी तुला स्वराज्यासाठी खूप त्याग केलं, समर्पण केलं, सांग तुला कोणतं पद देऊ स्वराज्यातलं? मदारी म्हणतो, महाराज मला कोणतंही पद नको, कोणतंही कॅबिनेट मंत्री पद नको, कोणताही बंगला नको. या मदारीची एकच इच्छा होती, या स्वराज्याचा छत्रपती माझा शिवबा झाला पाहिजे, या सिंहासनावर बसला पाहिजे. आज इच्छा पूर्ण झाली. मला पद नको, जर द्यायचं असेल तर एक अधिकार द्या, या सिंहासनावरची चादर बदलण्याचा अधिकार द्या. बांधवांनो, मदारी मेहतरनं सूट शिवला नव्हता. भरत गोगावले साहेब, तुमच्यासारखा सूट शिवला नव्हता. अरे तुम्ही गद्दारी कोणासाठी केली? शिका या मदारी मेहतर कडून. निष्ठा काय असते. शिवाजी महाराज ऑफर करतायत पण तो नाही म्हणतोय. मदारी मेहतरना दाखवून दिलं, पुरखों की विरासत कभी खाली नहीं करते, प्यार हम शिवाजी महाराज से जाली नहीं करते. अरे छाती पे चढ़ के बोलना आदत है हमारी, हम लोग हुकूमत की दलाली नहीं करते, हम लोग हुकूमत की दलाली नहीं करते.
भरत गोगावले साहेबांच्या कार्यकर्त्याचा मला फोन आला, ते म्हणतायत, साहेब तुम्ही रायगडला या, आम्हाला भरत गोगावले साहेबांचा बदला घ्यायचा आहे. म्हणलं कोणता बदला? तुमचे साहेब तर सुनील तटकरे सोबत आहे. ते म्हणले नाही साहेब, आमचे भरत गोगावले साहेब शिवसेनेशी मातोश्रीशी गद्दारी करणार नव्हते, या सुनील तटकरेच्या छळाला कंटाळून मातोश्रीशी गद्दारी केली. आम्हाला या भारतीय जनता पक्षानं राष्ट्रवादी विरुद्ध बोलायला लावलं आणि पुन्हा या सुनील तटकरेला आमच्या उरावर आणून बसवलं. ही वाईट वेळ त्यांच्यावर आणली त्यांनी. बांधवांनो, सुनील तटकरे साहेब म्हणतात की आम्ही विकासासाठी केलो. कोणता विकास? कोणता विकास? 850 शेतकऱ्यांना मारलं हे विकास, नोटबंदीमध्ये 145 लोकांना रांगेत उभं करून मारलं हे विकास, 1,12,000 लोकांना बेरोजगार करून त्यांना आत्महत्या करायला मजबूर केला हा विकास. बांधवांनो, येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला धर्माच्या नावावर मत मागतील ते, तुम्हाला धर्माच्या नावावर नाही, ह्या धर्मी लोक आहे. फक्त एक सांगतो, शिवाजी महाराजांचा वापर यांना करण्यास जमत नाही, आता श्री रामचंद्रजी यांचा वापर करताय. पण हे अधर्मी लोक आहे, हे श्री रामचंद्रजी यांचे अनुयायी नाही, हे रावणाचे अनुयायी आहे. कारण वाल्मिक रामायण मध्ये सांगितलेलं आहे, वाल्मिक रामायण युद्धकांड सर्ग 128 श्लोक 99, न पर्यदे वानविद्वानच व्यालकृतं भयं न व्याधिजं भयं वापी रामराज्यं प्रशासती. वाल्मिक रामायणामध्ये म्हटलेलं आहे, जेव्हा रामराज्य होतं, श्री रामचंद्रजी शासन करत होते, तेव्हा कोणी दुखी नव्हतं, सर्व गुन्ह्या गोविंदानं राहत होतं, एकही विधवा विलाप करणारी नव्हती, कोणालाही जंगली प्राण्यापासून मृत्युमुखी पडायचं भय नव्हतं, कोणालाही आजारापासून मृत्युमुखी पडायचं भय नव्हतं, सगळी रयत सुखी होती. आणि हे म्हणतायत रामराज्य आणणार आहे. अरे 44 पुलवामामध्ये भारतीय सैनिक तुम्ही शहीद केले राजकारणासाठी, त्यांच्या पत्नीला विधवा केलं. या महाराष्ट्रातल्या भारतातल्या जनतेला दाखवून द्या की गद्दाराला गाळणारी ही रायगडाची भूमी आहे. माफी नाही, नाही, नाही. फार फार धन्यवाद.